दीड कोटींचा रस्ता वर्षभरातच उखडला. वडवळ नागनाथ घरणी रस्त्याची दुरावस्था. वडवळ नागनाथ ते घरणी या सहा किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरण कामासाठी दीड कोटी रुपये खर्चण्यात आले आहेत. हे काम होत असताना अनेक नागरिकांनी सदरील कामं निकृष्ट होत असल्याच्या तक्रारीनंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा डांबरी रस्ता वर्षभरातच उखडून जात आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे वाहनधारकातून संताप व्यक्त होत आहे. वडवळ नागनाथ येथून घरणीकडे जाणाऱ्या रस्त्यावर डांबरीकरण करण्यासाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. हे काम लातूर येथील ठेकेदाराकडून करण्यात आले. रस्त्याचे काम होऊन चार महिन्याचा कालावधी उलटला. त्यानंतर काही दिवसातच रस्ता उखडून गेला. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या रस्त्यावरील पडलेले खड्डे बुजवण्यात आले होते. मात्र रस्त्याचेच काम निकृष्ट झाले. वडवळ घरणी या रस्त्यावर पडलेले खड्डे सार्वजनिक बांधकाम विभागाने गुत्तेदाराकडून भरून घ्यावेत, तसेच रस्त्याच्या दुतर्फा कडेला वाढलेली काटेरी झुडपे काढून साईड पट्ट्या खुल्या कराव्यात, असे मत श्रीराम मित्रमंडळाचे अध्यक्ष गणेश निटुरे यांनी बोलताना व्यक्त केले. पुन्हा या रस्त्यावर घरणी नजीक असलेल्या पुलाजवळ तसेच वडवळ नागनाथ येथील वटसिद्ध नागनाथ आश्रमशाळेच्या बाजूच्या परिसरातील रस्त्यावर आणि पुलाजवळ अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर वडवळ नागनाथ घरणी रस्त्याचे डांबरीकरण सुरू असताना या कामात डांबराचा वापर फारच कमी प्रमाणात केला जात होता. सदरील काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याने रस्त्याचे काम दर्जेदार व्हावे यासाठी ग्रामस्थांनी काम बंद पाडले होते. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी दर्जेदार कामाची हमी देऊन काम पूर्ण केले होते. मात्र काही महिन्यातच वडवळ घरणी रस्त्यावरील घरणी पुलाजवळ जागोजागी रस्ता उखडल्याने कामाच्या गुणवत्तेवर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तत्कालीन अधिकाऱ्यावर विविध शंका व्यक्त केल्या जात आहेत. दरम्यान वडवळ घरणी या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यरत अधिकाऱ्यांना उपसरपंच यांच्यासह अनेकांनी दिली आहे. याकडे सार्वजनिक विभागाच्या उपविभागीय अधिक अभियंत्यांनी तातडीने लक्ष देऊन खड्डे बुजवण्यासाठी सूचना कराव्यात, अशी मागणी वाहनधारकांसह ग्रामस्थांकडून होत आहे.
दीड कोटीचा रस्ता मंजूर झालेला होता. वडवळ नागनाथ येथील हा पाच किलोमीटर, वडवळ नागनाथ ते घरणी हा पाच किलोमीटरचा रस्ता, डांबरीकरणाचा पाच पाच किलोमीटर रस्ता आहे आणि आमच्या वडवळचा हा जिव्हाळ्याचा रस्ता आहे. तरी जेव्हा आपण चालू होतं काम तेव्हा पण प्रशासनाला आम्ही लेटर दिलं होतं आणि सांगितलं होतं की व्यवस्थ कंत्राटदार व्यवस्थित काम करत नाही आहे, तरी प्रशासनाने याची दखल न घेता तसंच काम सुरू ठेवलं होतं. आणि आ- आता बघा, तुमच्या देखतच हे सहा महिन्यात रस्ता एकदम खराब झालेला आहे. तरी प्रशासनाला अजून एकदा वारंवार विनंती करत आहोत की बाबा, या रस्त्याकडे तुम्ही लक्ष द्या व त्या कंत्राटदार कोण आहे त्यावर दबाव आणून हा रस्ता आम्हाला योग्य करून द्यावा.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.